तेवीस एप्रिल रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान व्हावं म्हणून लांजा तहसीलदार आणि लांजा पंचायत समिती शिक्षण विभागातर्फे जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
ओ नमन पहिलं ओ पहिलं नमन आता कोणाला बोलू, पहिलं नमन आता कोणाला बोलू, ए पहिलं नमन लोकशाहीला बोलू, पहिलं नमन लोकशाहीला बोलू, ए दुसरं नमन मतदाराला बोलू, दुसरं नमन मतदाराला बोलू, मतदाराला बोलू, दुसरं नमन मतदाराला बोलू. आपलं मत लोकशाहीची पत, आपलं मत, लोकशाहीची पत, आपलं मत.
विविध शासकीय कार्यालय, बाजारपेठ, एस टी स्टँड आणि रेल्वे स्टेशन आदी ठिकाणी पथनाट्य आणि नमनाद्वारे निवडणुकीची जनजागृती केली जात आहे.
मतदान मतदानाच्या दिवशी मतदानाचा हक्क बजवावा, प्रत्येक मतदारानो लक्षात ठेवा, मतदानाने लोकशाहीत येईल आपली जान, येईल आपली जान.
हा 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 हाय हाय हाय.
मंडळी नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
अरे झोपला काय?
नाही ना.
अरे हो, ठीक आहे ठीक आहे. बरं, म- जरा ऐकून घेता का? हो हो, जरा ऐकून घे.
नाही नाही, तू माझी बायको आहेस का ऐकायला?
अरे नाही रे, मी नाही का, मी एक मतदान अधिकारी आहे आणि मी या ठिकाणी मतदानाचं महत्त्व पटवून द्यायला आलो, म्हणजे मी मतदान जागृती करायला आलो.
अय, खबरदार, जागृतीचं नाव घ्यायचं नाही.
का?
ती आपले आयटम आहे, आयटम.
समजावून सांगायला आलो. काय करायला? पटवून द्यायला.
असं का? अरे वा, जमलं मग.
लांजा येथील के टी व्हीचे प्रतिनिधी राहुल वर्दे यांनी दिलेल्या वृत्तानुसार पपेट शोद्वारे करण्यात येणाऱ्या जनजागृती शोकडे सर्वांचं लक्ष वेधलं जात आहे.
का मतदान टाळू नका तुम्ही, आमचं ऐका, तुम्ही नागरिक आहात सुजाण, लोकशाहीच्या भवितव्यासाठी तुम्ही करावं मतदान, लोकशाहीच्या भवितव्यासाठी तुम्ही करावं मतदान. या देशाचे तुम्ही भाग्यविधाते, निवडून द्यावे राज्य करते. हवा तसा तुम्हा पाहिजे तसा, तुम्हा हवा तसा तुम्ही निवडून द्या उमेदवार, तुम्ही करावं मतदान लोकशाहीच्या भवितव्यासाठी. नका तुम्ही आमचं ऐका, मतदान टाळू नका तुम्ही आमचं ऐका.
यावेळेस सरकारने मशीन, जी मतदानाची मशीन असते ना, त्यासोबत व्ही व्ही पॅट नावाची मशीन आणली.
हा हा, आता ही कोणती पॅट?
जागोजागी रांगोळी काढून तसंच डमी मतदान केंद्र तयार करून आणि घोषवाक्य काढून निवडणुकीबाबत प्रचार आणि प्रसार केला जात आहे. जनजागृती मोहीम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी तहसीलदार वनिता पाटील, गटशिक्षण अधिकारी शिवाजी देसाई, पोलीस निरीक्षक नितीन ढेरे, दिलीप चव्हाण, शशिकांत बणबे यांचं मोलाचं योगदान लाभत आहे.
सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये येत्या तेवीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान केंद्रामध्ये मतदान होणार आहे. आपण सगळ्यांनी ज्यांचं मतदार यादीत नाव आहे त्या सगळ्या तरुणांनी, सगळ्या ज्येष्ठ व्यक्तींनी बजावायचं आहे की आपली लोकशाही बळकट होईल, टिकून राहील. लोकशाहीच्या भवितव्यासाठी सगळ्यांनी आपल्या बजावलाच पाहिजे, बजावलाच पाहिजे, बजावलाच पाहिजे. धन्यवाद.